शोठे यांचं पार्थिव लखनौ विमानतळावरून आज दुपारी एक वाजता विमान एअर अँब्युलन्स निघालेला आहे साधारणतः दुपारी तीन वाजेपर्यंत एअर अँब्युलन्स सोलापूर विमानतळावरती त्यानंतरनं त्यांचं पार्थिव घरकुल येथील नागरिकांना दर्शनासाठी संभाजीराव शिंदे विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात ठेवण्यात येईल व अर्धा एका तासानंतरनं पेठेतील राधाश्री निवासस्थानी पार्थिव घेऊन आल्यानंतरनं साडेपाच वाजता इथून अंत्ययात्रेला सुरुवात होईल जुना पुन्हा नाका स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील मार्ग कसा असेल अंत्य इथं राधाश्री निवासस्थानाला आल्यानंतरनं जुनी मिल साळीतनं सरस्वती चौकातून पुण्या नाक्याला अंत्ययात्रा